Hello everyone, welcome to my YouTube channel. तर लवकरच मार्गशीर्षचे गुरुवार सुरू होणार आहे, तर त्यासाठीच हा व्हिडिओ. तर पूजा मांडणी आपण आज करणार आहोत. तर त्यासाठी जी जागा निवडलेली आहे पूजेसाठी ती स्वच्छ करून घ्यायची आहे, रांगोळी काढायची आहे, चारही बाजूने रांगोळीने स्वस्तिक काढायचं आहे, त्याच्यावरती चौरंग किंवा पाट ठेवायचा, पाटावरती लाल किंवा गुलाबी रंगाचं वस्त्र अंथरायचं, त्याच्यावरती आपल्याला अष्टदल कमळ काढायचा आहे आणि शेजारीच दिवा किंवा समई लावून घ्यायची आहे. आता कलश सजवूया. त्यासाठी पाण्याच्या तांब्यामध्ये दुर्वा, शिक्का आणि सुपारी सोडायची आहे आणि आपल्याला विड्याची पानं लावलेली आहेत आणि मधोमध नारळ ठेवलेला आहे. आता शेजारीच गणपती बाप्पा आणि महालक्ष्मी देवीची आपण मूर्तीची स्थापना करणार आहोत. फूल वाहायचं आहे आणि हळद कुंकू देखील वाहायचं आहे. शेजारीच तुम्ही श्रीयंत्र देखील ठेवू शकता. तर हिंदू धर्मात वर्षातील सर्व बारा महिने विशेष आहेत, कारण वर्षातील सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित असतात. त्यापैकी एक महत्त्वाचा महिना म्हणजेच मार्गशीर्ष. तर मार्गशीर्ष महिना हा एकवीस नोव्हेंबरपासून सुरू झालेला आहे. या महिन्यात गुरुवारी महालक्ष्मी पूजेचं विशेष महत्त्व असतं. आपल्या कुटुंबाला धन धान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावं या हेतूने हे व्रत केलं जातं. तर मी पहिल्यांदा ही पूजा मांडलेली आहे आणि व्रत म्हणजे आणि उपवास देखील मी पहिल्यांदाच करणार आहे. तर काही चूक झाली असेल तर तुम्ही नक्की समजून घ्या किंवा कमेंट्समध्ये मला सांगा, पुढच्या वेळी मी नक्की इम्प्रूव्हमेंट करेन. तर आता मी इथे पाच फळांचं नैवेद्य देखील दाखवलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला गोड दुधाचं देखील नैवेद्य दाखवायचं आहे. थोडं कोमट दूध करायचं आणि साखर घालायची, तोही आपण नैवेद्य दाखवलेला आहे. तर आता ही पूजेची मांडणी माझी झालेली आहे. शेवटी आपण अगरबत्ती किंवा कापूर किंवा धूप देखील देवीला दाखवायचं आहे आणि व्रतकथेचं पठण करायचं आहे. जी आपली पुस्तकं असतात व्रतकथेची ती वाचायची आहेत. ती तुम्ही स्वतः देखील वाचू शकता किंवा दुसऱ्या कोणाला वाचायला सांगून तुम्ही ऐकू देखील शकता. तर व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब देखील करा आणि कमेंटमध्ये सांगा की व्हिडिओ कसा वाटला आणि काही चूक झाली असेल तर तुम्ही नक्की समजून घ्याल आणि तसं मला कमेंट करून सांगा. मी नक्कीच पुढच्या वेळी इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करेन आणि जेवढे चारही गुरुवार आहेत त्याचे मी शॉर्ट्स माझ्या चॅनलवरती शेअर करणार आहे, तर तुम्ही नक्कीच शॉर्ट्स जे आहेत ते बघत राहा. So thank you so much for watching. Bye.